श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातील हा दुसरा गुरुवार आहे. देवी लक्ष्मीच्या सेवे उपासनेसोबत आपण या दिवशी काही उपाय जर केले तर आपल्याला त्याचे शीघ्र फळ मिळत असते. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आज आपल्याला कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार जो असतो तो खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केले जाणारे व्रत वैकल्य यांना देखील खूप महत्त्व असतं. तर आज संध्याकाळी जो आपल्याला उपाय करायचा आहे तो कशासाठी करायचा आहे? तर बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरातील नकारात्मक शक्ती ज्या असतात, वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, त्यांना नष्ट करण्यासाठी, त्यासोबतच आपल्या घरातील ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात आणि प्रगतीचे मार्ग खुले व्हावेत म्हणून हा उपाय करायचा आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये खूप अडचणी असतात, समस्या असतात, यामुळे आपली प्रगती कुठेतरी थांबलेली असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलेल्या सेवेमुळे देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होत असते. बघा, मार्गशीर्ष महिना भगवान विष्णूंना प्रिय आहे. भगवान विष्णूंना प्रिय असलेल्या सर्व वस्तू देवी लक्ष्मीला देखील प्रिय असतात. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते ते घर सोडून देवी लक्ष्मी कधीही जात नाही. ज्यावेळेस आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल तर हे उपाय करून बघायला काहीच हरकत नसते. तर बघा, बऱ्याचदा कमेंट येतात की उपाय किंवा सेवा करून काहीही होत नाही, आपले कर्म चांगले असायला हवेत. तर हो, अगदी बरोबर आहे. आपल्या कष्टासोबत चांगले कर्म आपण केले तर आपल्याला चांगले दिवस हे येतातच. पण बऱ्याचदा चांगल्या लोकांच्या बाबतीत देखील चांगल्या घटना घडतीलच असं नाही, कारण यामागे त्यांचे भोग असतात. त्या भोगाची तीव्रता कमी करण्यासाठी हे उपाय केले तर आपल्या जीवनातील अडचणी दूर होऊन आपल्या प्रगतीचे मार्ग खुले होत असतात. यासोबतच आपल्या घरात असलेले काही वास्तुदोष असतील, पितृदोष असतील तर ते देखील आपल्या आयुष्यामध्ये अनेक नि- अडचणी निर्माण करत असतात. तर ह्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपल्या कष्टासोबत केलेले उपाय, चांगले कर्म यश मिळवण्यासाठी मदत करत असतात. आणि या उपायामुळे आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड नांदते. जसं मी नेहमी सांगते की देवी लक्ष्मी ही नेहमी पैशांच्या स्वरूपात नाही, तर ती आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी व समाधान आणि यासोबतच आयुर आरोग्य घेऊन येत असते. फक्त श्रद्धा आणि विश्वासाने हे उपाय करावेत, म्हणजे आपल्या उपायामुळे त्याचा प्रभाव घरात जाणवू लागतो.
एक वेळ आपल्या घरात पैसा कमी असला तरी चालेल, पण शांती असणं खूप महत्त्वाचं असतं, कारण जिथे शांतता असते तिथेच देवी लक्ष्मीचा अखंड वास असतो. यासोबतच घरातील लोकांमध्ये एक उपासना आवश्यक आहे. घरामध्ये असलेल्या नकारात्मक शक्ती नष्ट होणं आवश्यक आहे, म्हणूनच आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर बघा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो कसा करायचा आहे, तर आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. दिवे लागणीच्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस आपण महालक्ष्मीच्या व्रताची कथा वाचन आरती करणार आहोत त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर ज्यांना दिवे लागणीच्या वेळेस शक्य नाही त्यांनी रात्री नऊपर्यंत हा उपाय कधीही केला तरीही चालेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे. त्या ताम्हणामध्ये एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला दोन ते तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जसं की तुम्हाला माहिती आहे की विड्याचं पान देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. यासोबतच भीमसेनी कापूर जो आहे तो घरामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट करत असतो. तर आपल्या महालक्ष्मीच्या व्रताची कथा वाचून झाल्यानंतर विड्याच्या पानावरती ठेवलेल्या कापुराला प्रज्वलित करायचं आहे आणि या कापुराने आपल्याला महालक्ष्मीची आरती करायची आहे.
तर बघा, आता हा व्हिडिओ तुम्ही माझा सकाळी बघत असाल आणि तुम्हाला हा उपाय जर सकाळी करायचा असेल तर सकाळी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. महालक्ष्मीच्या व्रताची मांडणी झाल्यानंतर मग तुम्ही अशाच प्रकारे एक विड्याचं पान घ्या, त्यावरती कापूर प्रज्वलित करून त्यांनी महालक्ष्मीची आरती करा. त्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही कथा वाचन कराल, अशाच प्रकारे एक विड्याचं पान घ्यायचं, त्यावरती भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या, त्या प्रज्वलित करायच्या आणि त्यांनी महालक्ष्मीची आरती करायची आहे. या साध्या उपायामुळे सुद्धा देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. एवढा हा प्रभावी उपाय आहे.
हा उपाय करून झाल्यानंतर देवी लक्ष्मीकडे हात जोडून प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान, शांतता नांदू दे, माझ्या घराची भरभराट होऊ दे, माझ्या पतीची, मुलांची भरभरून प्रगती होऊ देत, अशी प्र-, मनोमन प्रार्थना करायची आहे. या उपायामुळे तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड नांदेल, तुमच्या घरामध्ये तुम्हाला खूप फरक जाणवेल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी करू शकता किंवा आज संध्याकाळी तुम्ही करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.